यत्र काले त्वनावृत्तीम आवृत्तींचैव देहिनाम योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. ज्या काळामध्ये योगी देह सोडतात त्या काळाचं मी तुला आता वर्णन सांगतो की ज्या काळामध्ये म्हणजे अनावृत्ती आणि आवृत्ती होते. अनावृत्ती म्हणजे मोक्ष आणि आवृत्ती म्हणजे पुनर्जन्म होतो. तो काळ काय आहे ते मी आता सांगतो असं भगवंत म्हणतात. त्याच्यावर ज्ञानोबारायांच्या ओव्या एक दोन किती 10-15 आहेत जवळपास. तेवीचे आणखी एक प्रकारे हे जाणता आहे सोपारे तरी देह सोडतेने अवसरे जेथे मिळती योगी अथवा अवतटे ऐसेकडे जे अनवसरे देह सांडे तरी मागोते येणेकडे देहासीची. अजून एक तुला सांगतो की योगी मुक्त झाला की नाही झाला याचं बघायचं जर असेल म्हणजे योगी गेल्यानंतर माझ्या परमधामाला गेला का मागोती येणे घडे का वापस येणार आहे, हे जर गणित करायचं असेल तर काळाचं गणित आहे, काळावर अवलंबून आहे ते. तो योगी कोणत्या काळात गेला त्याच्यावरून सुद्धा लक्ष द्यायचं की ते हे वापस येणार का का मुक्तीला जाणार. कारण काय आहे की हे खरं आहे की एका जन्मात काही मुक्त होता येत नाही, अनेक जन्म घालायला लागतात. योग असलं तरी कुठे ना कुठं काही ना काही नवी तरी वासना, इच्छा, आकांक्षा अमुक तमुक तमुक काहीतरी अडते आणि साधी इच्छा सुद्धा पूर्ण जन्माला कारणीभूत होऊ शकते. म्हणून त्यांनी ते काळ सांगितलेलं आहे. म्हणून काळशुद्धी तरी देह ठेवती तरी ठेवीत देह खेवी ब्रह्मची होती एरवी अकाळी तरी येते संसारा पुढती. काळशुद्ध पाहून जर त्यांनी देह ठेवला तर ते ब्रह्माला प्राप्त होतात. म्हणजे उत्तरायण आणि दक्षिणायनाचं गणित आहे ते सगळं. उत्तरायणात जर ठेवला तर ते ब्रह्माला प्राप्त होतात, दक्षिणायनात जर ठेवलं तर ते पुन्हा वापस येतात. म्हणजे कोणी असो असं जर गणित लावलं तर फार मोठमोठे लोक पुन्हा वापस येतील अशी लिस्ट लागेल, लक्षात ठेवा. म्हणजे कदाचित असे असेल की काय म्हणतात त्याला, देवाची इच्छा म्हणूनही हे लोक पुन्हा पुन्हा येत असतील, असे काही वेळा होत असेल, काय माहीत नाही. पण पुन्हा येणं आणि न येणं यामध्ये काळावर त्यांनी अवलंबून ठेवलेलं आहे. तैसे सायुज्य आणि पुनरावृत्ती हे दोन्ही अवसर आधी नाहाती तो अवसरू तुझं प्रती प्रसंगे सांगेन. सायुज्य मुक्ती आणि पुनरावृत्ती हे दोन्ही काळावर अवलंबून आहे. तो काळ मी आता तुला सांगतो म्हणाले. तरी ऐके का सुबटा पातलिया मरणाचा माझी वटा पाचे आपुलिया वाटा निघती अंती. जेव्हा मनुष्याला किंवा योग्याला कुणालाही ज्यावेळेस मृत्यूकाळ येतो त्यावेळेस काय होतं तर पाचही प्राण जे आहेत पाचही आपल्याला या वाटी अंती निघते, आपल्या आपल्या वाटाला निघतात. म्हणजे पाच प्राण बाहेर पडायला पाहतात म्हणाले. ऐसा वरीपडा प्राणकाळी बुद्धी ते भ्रमून गिळी स्मृती नमे आंधळे नमरे मन.
जर बुद्धीला भ्रम पडत नसेल, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे पुष्कळ वेळा सामान्य लोकांना त्यावेळेस बुद्धीला भ्रम पडतो ना, शक्यतो बुद्धी भ्रम होतोच पुष्कळ जणांना. म्हणून बुद्धीला जर भ्रम पडत नसेल, ऐसावर एवढ्या प्रकारे बुद्धी ते भ्रमून गेली आणि स्मृती नव्हे आंधळी नमरे मन, मन मरत नाही, स्मृती आंधळी होत नाही. हा चेतनुमर्ग आगवा मरणी असे टवटवा परे अनुभवल्या ब्रह्मभावा गवसणी होऊनी. तर हे जर सगळ्या चेतन जर टवटवा असेल तर समजायचं की हे योगी मरणाला ब्रह्मप्राप्तीला गेलेला आहे, ब्रह्मभावाला गेलेला आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे म्हटलं, चेतन आहे म्हटलं तर त्याचा अर्थ हे हा ऐसा सावधा संभावो आणि निर्वाण वेरी निर्वाहो हे तरीच गणी सावावो अग्नीचा हाती. जर सावध असेल हे सगळं म्हणजे प्राण, बुद्धी, मन हे सगळं सावध आहे, तर मग त्यावेळेस समजायचं की हा योगी त्याला प्राप्त होणार आहे. कुठं? भगवंताला प्राप्त होणार आहे म्हणा किंवा मोक्षाला प्राप्त होणार आहे, परमगतीला प्राप्त होणार आहे. हे केव्हा घडणं शक्य? तर ब्रह्म म्हणजे ज्याला ब्रह्म साक्षात्काराचा भाव आलेला आहे. म्हणजे पुष्कळ वेळा असं होतं की शरीराची ग्लानीनं वगैरे काही वेळा संत महात्मे पडून राहतात, असंही होतं. पण ग्लानीनं जरी पडून राहिलं तरी त्यांना तो चेतनाभाव असतोच त्यांचा, हे लक्षात ठेवा, तो काही नष्ट होत नाही. ज्यावेळेस प्रसंग येतो, ज्यावेळेस वेळ येतो, त्यावेळेस ते प्राणायामानं वगैरे मग देह सोडताना वगैरे, म्हणजे जोपर्यंत देह सुटायची वेळ येत नाही किंवा प्रारब्ध जोपर्यंत आहे शरीराचं, या शरीराचं प्रारब्ध, तोपर्यंत ते भोगत राहतात ना. त्यामुळे पुष्कळ वेळा काय होतं की त्रास होतो त्यांना. म्हणजे जसं गुळवणी महाराज वगैरे या लोकांना खूप त्रास झाला, गुळवणी महाराजांना खूप त्रास झाला. त्याचा गुळवणी महाराजांना त्रास होण्याचं अजून एक कारण पण आहे की गुळवणी महाराज काय करायचे की जे लोक शक्तिपाताची साधना करतात ते साधना करत असताना शक्तिपातामध्ये क्रिया फार होतात बघा. ते काही लोकांना ते क्रिया होणं खूप चांगलं आहे असं वाटतं, पण ते चांगलं नसतं. ते उलट त्या क्रिया होणं हे अनेक अडथळे दाखवणार आहे. काही जणांना क्रिया न होणं हे उलट चांगलं, म्हणजे ज्याचं खूप नामस्मरण वगैरे आधी झालेलं आहे तर त्याला क्रिया होत नाही. पण शक्तिपातामध्ये नुसतं शक्तिपातात करायचं काहीच नसतं, नुसतं बसून राहायचं असतं. तर आणि डोळे मिटून ध्यान करायचं. ध्यान म्हणजे ध्यानही नाही, फक्त तुमच्या विचाराकडे तुम्ही पाहायचं असतं, काय येतात जातात येतात जातात त्याकडे पाहायचं. असं करत असताना काही जणांना मात्र फार लवकर क्रिया सुरू होतात. म्हणजे काही काही लोक असं असं मान हलत राहतात, असं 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 होतं. तुम्ही पाहिले की नाही मला माहीत नाही, पण मी ते वासुदेव निवासमध्ये मी असे खूप लोक पाहिले की जे असं पडतात किंवा विपचित होऊन पडतात काही जण, असं खूप वेगवेगळे प्रकार आहेत त्यात.
तर ते काय असतं की ती चेतना जागृत होत असते, काय म्हणतात त्याला आपण कुंडलिनी म्हणून, ती कुंडलिनी जागृत होत असते. तर ती कुंडलिनी जागृत ज्यावेळेस होते त्यावेळेस ती कुठेतरी काहीतरी आपल्या मागच्या पुढच्या अनेक प्रारब्धांनी काही पापांनी ती बऱ्याच ठिकाणी अडत असते. गुळवणी महाराज काय करायचे, अशा लोकांची अडलेली जी कुंडलिनी तिचा स्पर्श करून तो प्रारब्ध आपल्या अंगावर घेऊन त्याला पुढे न्यायचे. त्यामुळे गुळवणी महाराजांना खूप त्रास झाला. म्हणजे अनेक साधकांचा असं त्यांनी अनेकांचा अंगावर घेत गेले ना ते, याचं हे त्याचं ते त्याचं ते, त्याचा परिणाम तो झाला. पण असं जरी असलं तरी बुद्धी शेवटपर्यंत चकाकीत होती, मन मेलं नव्हतं हे म्हणल्याप्रमाणे, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. तर हे कशाचं लक्षण आहे? हे ब्रह्मज्ञानाशिवाय घडत नाही. ब्रह्मज्ञान ज्याला झालं आहे त्यालाच घडतं. बाकी देह देह म्हणजे ते जे वाक्य आहे ते म्हणजे खरं म्हणजे संतांचं वाक्य नाही आहे, पण अगदी व्यवस्थित लिहिलंय त्यानं. देह प्रपंचाचा ध्यास मुखे करो काम, हा सुखे करो काम जे आहे ना, तिथं जगदीश शेबुडकराचं वाक्य आहे, पण ते संतांसारखं लिहिलंय त्यानं, ते म्हणजे अभंगच छान लिहिलंय त्यानं. देह प्रपंचाचा ध्यास सुखे करो काम, तसं आहे ते. तर देह काय आहे की असं पण काय म्हणतात त्याला, अंधश्रद्धा बाळगायची गरज नाही आहे की जो जीवनमुक्त असतो त्याला काही प्रारब्ध नसतं. ही फार मोठी अंधश्रद्धा आहे लोकांमध्ये. जीवनमुक्ताला प्रारब्ध नसतं ही फार मोठी अंधश्रद्धा, असं नाही. जीवनमुक्ताला सुद्धा प्रारब्ध असतं हे लक्षात ठेवा. आणि त्याला काही होतच नाही, त्याला दुखतच नाही असं काही नाही. त्यालाही होतं बिचाऱ्याला, त्यालाही दुखतं, त्यालाही सगळं होतं. फक्त त्याच्यात काय असतं की तो देह विलक्षणपणे ह्या सगळ्या गोष्टीला पाहू शकतो म्हणून तो सहन करतो. देह विलक्षणपणे त्या करपात्रीजी स्वामींना एक असाच एक अनेका म्हणजे हे अखंडानंदांनी एक आठवण लिहिली आहे एका प्रस्तावनेमध्ये की करपात्रीजींचं आणि अखंडानंदांची जी भेट झाली त्यावेळेस काहीतरी सुरुवातीला अखंडानंदांनी अनेकांना हाच प्रश्न विचारायचा की जीवनमुक्तीला प्रारब्ध असतं की नसतं. हा अडचणीचा प्रश्न असतो आहे. प्रारब्ध आहे पण मग अविद्या गेली की नाही, हे सगळे प्रश्न पुन्हा निर्माण होतात. मग गेली नाही तर मग काय मुक्त झाला, अविद्या गेली तर मुक्त नाही झाला का, असे एकानंतर एक असे त्याच्यात 4-5 प्रश्न तयार होणार आहेत, हे लक्षात ठेवा. जीवन मुक्त आहे म्हटलं तर अविद्या गेली, अविद्या गेली तर मग आता प्रश्न राहतो त्याचा देह कोणाच्या प्रारब्धात चालतो. तर काही लोक त्याचं उत्तर देताना बरेच जण अत्यंत भ्रमानं असं म्हणतात की आपल्याला प्रारब्धामुळं आपल्याला वाटतं तो त्यांचा देह चालू आहे म्हणून, वस्तुतः ते काही चालू नाही म्हणतात. म्हणजे त्यांचं जे काय होतं ते आपल्या प्रारब्धामुळे होतं. मग आता त्यांना दुःख येतं, ते कोणाचं प्रारब्ध? अंतकाळी काही शरीर थकलं, आजारपण आलं, शरीर यातना, ते कोणाचं दुःख आहे?
शरीर यातना आहे त्याचं. स्वतःच त्याचं
तर त्याचं म्हणलं तर मग अविद्येनं काय केलं तुमच्या, <laughs> ज्ञानानं काय केलं तुमच्या? कळलं?
नाही, त्यांना काय सिद्धी नाही ते घालू शकत होते, पण घालत.
सिद्धी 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 सुद्धा अविद्याच आहे ना, सिद्धी सुद्धा अविद्याच आहे. ते घालवणं हे पण अविद्या आहे, हे लक्षात ठेवा. ज्या लोकांना असं वाटतं ना की काय की यांनी आपल्या सिद्धीनं आपलं घालावं, भक्तजन सुद्धा देवबाबा मला महाराज मला काही होऊ देऊ नका वगैरे म्हणतात, आणि काही वेळा महाराजही करतात.
हो.
हे महाराजांना करणे अविद्या आहे, हे लक्षात ठेवा. काय, आणि तुम्ही म्हणणे अविद्या आहे. काय त्याचं कारण असं आहे की प्रारब्ध बदलता येत नाही. का अविद्या ते तुम्हाला सांगतो. ते करतात, काय करतात ते तुम्हाला बरं वाटतं, पण ते काय करतात, दोन पद्धतीनं बदल करू शकतात ते. एक, पुढल्या जन्मात ढोकलून देतात. हा एक पद्धत होते. आपल्याला आत्ता बरं वाटतं म्हणून तात्कालिक सुखामुळे आपल्याला बरं वाटतं एवढंच आहे, पण ते जात नाही. नाही तर ते कोणीतरी अंगावर घ्यावं लागतं, म्हणजे ते स्वतः घेतात कधी कधी, म्हणजे जर काही वेळा दाजी महाराज वगैरे, पण ते घ्यावं लागतं, हे लक्षात ठेवा. पण म्हणून असं ते होतच नाही काय की आपोआप नष्ट झालं आणि सिद्धीने गेलं, असं होत नाही, असं होत नाही. कर्म तर कधी सिद्धीने जात नाही, सिद्धीनं काहीच होत नाही. दुसरं गोष्ट अशी आहे की सिद्धीनं जर तुम्ही असे हस्तक्षेप करायला लागले परमात्म्याच्या विधानात, तर ते करण्याचा अधिकार यांना नाही. हाय पण आहे ब्रह्मसूत्रात हे पण विचार आहे की सगळ्याला कोणाला काही वाटेल ना, प्रत्येक ब्रह्मज्ञानी माणूस अत्यंत वेगवेगळ्या पिंडाचा आहे. एखादा वाटेल नाही लोक खूप दुःखी आहेत, जगच नको, म्हणून तो स्वतःच्या ताकदीने जग होऊ देणार नाही. दुसरा म्हणेल नाही लोकांना त्याची त्याच्या कर्माची फळं मिळाली पाहिजे, शिक्षा मिळाली पाहिजे, जग झालं पाहिजे, मग केवढा अनर्थ होईल. असे प्रत्येक योग्याच्या मनानं जर जग चालायला लागलं, किती योगी झालेत, कित्येक महात्मे झालेत, कित्येक जण, प्रत्येकाच्या मनात जग चाललं तर कसं होईल? म्हणून त्यांना अधिकार नाही आहे, हे लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी हस्तक्षेप करायच्या. त्यामुळं प्रारब्ध हे सिद्धीनं जात नाही. सिद्धी सुद्धा प्रारब्ध अंतर्गत आहे, त्याच्याच अंतर्गत असली ती त्याला कशी घालवेल? कळलं का? सिद्धी सुद्धा तुम्हाला मिळते किंवा नाही मिळत हे सुद्धा प्रारब्ध अंतर्गत आहे. पण काय सगळ्या संत महात्म्याला सिद्धी मिळते असं नाही, मिळत नाही असं त्याचं तात्पर्य नाहीये. तात्पर्य हे आहे की संत महात्मे काय करतात, काही वेळा मिळालेल्या सगळ्या सिद्धी परमात्म्याला अर्पण करतात. उत्कृष्ट जे संत आहेत फारच वरच्या दर्जाचे, ते मिळालेल्या सगळ्या सिद्धी प्रायः भक्ती मार्गातून गेलेले सांगतोय, योगातून गेलेल्यांचं नसतं तसं, पण भक्ती मार्गातून जे वर गेलेले आहेत लोक ते सिद्धींचा वापर करत नाहीत, ते सिद्धी परमात्म्याला अर्पण करतात. जर टेंबे स्वामी महाराजांनी आपलं तेज, आपल्या सिद्धी हे सगळं परमात्म्याला अर्पण केलं होतं.
मला काहीच नको म्हणा, सिद्धीच नको असं म्हणा. तर असं खूप लोक करतात, ते एक कारण आहे. पण एवढं खरं की अविद्यालेशाने प्रारब्ध थोडंफार राहतं आणि नाभुक्तं क्षीयते कर्म कल्पकोटी शतैरपी, मोठमोठ्या महात्म्यांच्याही ठिकाणी प्रारब्ध राहतं, तो किती मोठा असू द्या. तर जर शरीराचं महात्म्य असेल सडणं, तर ते शरीर सडतंच. जसं यांचं आहे कोणाचं, भीष्मांचं 6 महिने शरपंजरी पडणं म्हणजे काय, शरीर सडणंच झालं. किती काय असेल तो त्रास, किती प्रत्येक एक अवयव असा राहिला होता की तिथं बाण नव्हतं, त्या बाणावरती झोपले होते म्हणे, किती टोचत असेल ते, काय असेल ते, काय काही थोडीच मऊ गादी होती शरपंजरी म्हणजे एवढा प्रारब्ध त्यांनी भोगलं. तर आता भीष्माचार्यांसारखा तत्कालीन ह्याच्यात तेवढा श्रेष्ठ माणूस नव्हता कुणी. भीष्माचार्य जेवढे श्रेष्ठ, जेवढे ज्ञानी होते, जेवढे भक्त होते, जेवढे शुद्ध होते, जेवढे त्यागी होते, भगवान श्रीकृष्णानंतर एवढा चांगला माणूसच नव्हता दुसरा. पण त्यांनी भोगावं लागलं. तर प्रारब्धही जातं त्याला असते, लक्षात ठेवा. पण तरी असलं तरी बुद्धी, मन, चेतना वर्ग हा व्यवस्थित असतो, हे ब्रह्मानुभवाशिवाय कळत नाही. एरवी देहबुद्धीत जर असेल तर मग माणूस ते मरणाच्या आधीच मेलेला असतो, कळलं ना? देहबुद्धीत जर असेल म्हणून ऐसा सावध हा जर हा ऐसा सावध स्वभाव आणि निर्वाणवी निर्वाह हे तरी जगडे तरी सावावो अग्नीचा हाती. याला जर अग्नी चांगला तयार असेल, याचा अग्नी म्हणजे उष्णता, शरीरात जर उष्णता चांगली असेल तर हे सगळं व्यवस्थित साधत होतं म्हणाले. पहापा वारेन का उदके, जे दिव्याचे दिवेपणा नाके ते असतची काय देखे दिठी आपुली. तैसे देहांताचे निमिषम वाहते, देह आत बाहेर शरीर वाहते, ते विजून जवळ ते अग्नीचे जेव्हा. आता हे सगळं पहिल्यांदा वर्णन केलं. आता याच्या पलीकडे पुढे गेल्यानंतर देव म्हणजे उदकानं जसं किंवा वाऱ्याने जसं दिवा विजावा, पाण्याने जसं अग्नी विजावा, तसं जर अग्नी जर किंवा दृष्टी ही जर गेली असेल तर मग म्हणायचं तसे देहांत निमिषम वाहते, देह आत बाहेर श्लेष्मा आते, देहाच्या आत बाहेर श्लेष्मा आहे, वात आहे. श्लेष्मा म्हणजे कफ, कफ वात वगैरे आहे. ते विजोनी जाय उजिते अग्नीचे जेव्हा, आणि हे सगळं अग्नी वगैरे नष्ट होतो तेव्हा ते वेळी प्राणाचे प्राण नाही, तिथं बुद्धी असून करील काही. हा म्हणून अग्निविण देही चेतना न धारे, मग त्यावेळेस अग्नी चेतना नसते त्या शरीरामध्ये. म्हणजे याचं काय आहे की ब्रह्मज्ञानी गेला तरी शरीरात चेतना असते, लक्षात ठेवा. काय वर्णन करायचंय म्हणून ब्रह्मज्ञानी गेला तरी शरीर गरम लागतं.
म्हणजे प्रणोत्क्रमण झालं तरी आहे.
आमच्या गुरुजींचं तसं झालं होतं, सकाळपासून त्यांना दिवस रात्रभर, कालच आमची चर्चा झाली, सकाळी गेले ते किती वाजता, 4:50 त्यांनी देह ठेवला. ते आलेच रात्री 12 वाजता औरंगाबादहून. त्यांना ज्यावेळेस सांगितलं की आपण सावरगावला आलो, की त्यांनी सकाळी प्राण ठेवला आणि देह सकाळपासून असा बसून ठेवला त्यांना बांधून. आता दिवसभरात किती शरीर कडक व्हावं, संध्याकाळी असं सहज केलं तर अगदी सहजपणे ते झालं, कडकपणाच नव्हतं शरीरात. हे शरीराचं, योग्याचं शरीर किंवा भक्ताचं शरीराचं जे आहे किंवा यांचं सुद्धा तसंच. कोणाचं, आप्पांचं सुद्धा काय झालं माहिती आहे का, आज आप्पांची पुण्यतिथी तर काल होती वाटतं, नाही आज आहे, द्वादशी आज आहे ना, त्रयोदशी आज आहे, त्रयोदशी आज आहे,
नाही, काल.
तर
त्रयोदशीला, आज त्रयोदशीला गेले ते, द्वादशी त्रयोदशी कधी कधी एक येते, त्रयोदशीच्या दिवशी आप्पांची पुण्यतिथी आज आहे. आप्पांचं सुद्धा काय झालं, एकादशीला ते बसले आणि साधारण त्रयोदशीला सकाळी प्राण गेला, तोपर्यंत प्राण नाही गेला, त्याला जे बसले. पण त्याच्यानंतर ते सगळे लोक इथून गेले, पेटीमध्ये देह बांधला, पेटीत तो ते सगळं सोडलं गंगेमध्ये, पण पेटी उघडली आपोआप आणि देह सरळ गंगेत गेला.
बरोबर.
हे देह जिवंत असण्याचं लक्षण आहे, हे ब्रह्मज्ञानी माणसाचं लक्षण आहे, लक्षात ठेवा, हे सामान्य नाही. किंवा म्हणजे मी एक अजून एक ऐकलेलं, आता हे दोन यातलं तर गुरुजींचं बी अनुभवलेलं आहे, वरदानंद भारतींचंही ऐकलेलंच आहे, प्रत्यक्ष पाहिलेलं नाही, पण ते आत्ताच्या काळातले. जुन्या काळात म्हणजे आमच्या नागाचार्य काकांचे जे वडील होते त्यांचंही शरीर ते म्हणले जवळपास 2 दिवस ठेवलं होतं त्यांना गेल्यानंतर, पण 2 दिवसांनी शरीर असं अगदी सहज वाकणार होतं, कडक झालं नाही, पण असं काही लावलं नाही, तूप लावलं नाही किंवा काही हे लावलं नाही, काही नाही. तरी आता काही वेळा काय होतं की जसं दशरथाचं शरीर ठेवलं 2-3 दिवस, तिथे काय पंचेंद्रियवर्धन तेल आहे की नाही, आयुर्वेदामध्ये मिळतं पंचेंद्रियवर्धन तेल, ते बहुतेक लोक नाकात टाकतात, तर ते पंचेंद्रियवर्धन तेल लावून त्याचं शरीर रक्षण केलं होतं. कोणाचं, दशरथाचं. तर तसं आयुर्वेदात आहेत आपल्याकडे तसे, म्हणजे तेल वगैरे लावून शरीर चांगलं ठेवणं, म्हणजे त्याला मुंग्या लागू नयेत, किड्या लागू नयेत, 2-3 दिवस तो टवटवीत राहावं, म्हणजे पेटी न ठेवता, हल्ली ते पेटी ठेवायची पद्धत झाली ना फ्रीजरची, तर तसं करण्याची हां बर्फात वगैरे ठेवण्याची, तर ते न करता सुद्धा या पद्धतीने करण्याचं आयुर्वेदात वर्णन आहे.
किंवा बर्फात ठेवले.
पण असं काहीही न करता त्यांचं शरीर वाकलं म्हणजे सहज वाकत होतं 2 दिवसानंतर.
हे लक्षणच आहेत ते या सगळ्या गोष्टीचे, कळलं का? म्हणून म्हणाले या दोघांमध्ये हा फरक आहे. म्हणजे अग्नी मुख्य कारण आहे. शेवटची ओवी ती निगमन जे करतात या सगळ्या एवढं वर्णन होते, अग्नी मुख्य कारण म्हणजे तसे आता जो ज्याला हे जमलेलं नाही आहे, ब्रह्मज्ञान झालेलं नाही, त्याचं काय होतं तर देहाच्या अंती श्लेष वात वगैरे वाढतो आणि त्यामुळं अग्नी जेव्हा विझून जाईल, ती चेतना उष्णता कमी होऊन जाते, तेव्हा म्हणाले त्यावेळी प्राणाचे प्राणू नाही ते तर बुद्धी असूनही करील काही. मग त्याच प्राण प्राणाच्या ठिकाणी राहत नाही, बुद्धी असली तरी उपयोग नाही. हां, म्हणजे बुद्धी काही काम करत नाही. म्हणून अग्निविन देही चेतना न थारे, अग्निशिवाय देहामध्ये चेतना नसते. अगा देहीचा अग्नी जरी गेला तरी देह नव्हे चिखलू ओला, वाया आयुष्य वेळू आपला अंधारा दिवसी. देहातला अग्नी गेला की तो देह काही राहत नाही, तो एक चिखलाचा फक्त गोळा होतो म्हणाले, बाकी काही नाही. चैतन्य शक्ती राहू शकत नाही उष्णतेशिवाय, बरं का. आणि मागील स्मरण आगावे ते तेणे अवसरे सांभाळावे, मग देह त्यजून मिळावे स्वरूपी की. म्हणून त्यावेळेस सगळं ब्रह्मज्ञानी माणसाला काय आहे की देह सोडताना हे सगळं त्यांना सांभाळलं पाहिजे, आपलं शरीर व्यवस्थित पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे. त्याला हे केलं म्हणजे जसं आप्पांनी केलं होतं. आप्पांनी काय केलं होतं की पहिल्यांदाच एक काय तर त्या कल्याणी नामजोशी त्यांच्याकडे जाऊन राहिल्या होत्या. शेवटी कल्याणी नामजोशी त्यांच्याजवळ होत्या. तर त्यांनी साधारणपणे 1 महिना 1.5 महिना आधी तुला रोज काय करून खाऊ घालायचे ते खाऊ घाल म्हणले मला. वेगवेगळे पदार्थ यांनी करून खाल्ले. त्याच्यात तोपर्यंत ते काय असं एवढं एवढं काहीतरी गव्हाचं वगैरे करून खात असत, एरवी ते काही खात नसत बाकीचं. पण ती ज्यावेळेला त्या कल्याणी नामजोशी ज्यावेळेस राहिल्या तर पहिले 2-3 महिने त्यांनी 2 महिने काही 1-1.5 महिना काहीतरी रोज वेगळे पदार्थ खाल्ले, जे करून खाऊ घालायचे ते घाल, काय इडली डोसा काय करायचं ते काय, ते वेगवेगळे श्रीखंड. एरवी ते श्रीखंड नुसतं असं असं चाटत असत, पण त्यांनी त्यावेळेस श्रीखंड भरपूर खाल्लं असं म्हणतात, कारण त्यांना श्रीखंड खूप आवडायचं. ते घशाचा त्रास माझ्यासारखं, त्यामुळे ते श्रीखंड चालायचं नाही त्यांना, तर ते होतं ते. तर त्यामुळे ते असं कोणी जर केलं तर हे करायचं. आणि पूर्वी मराठवाड्यात श्रीखंड मिळत नव्हतं. जेव्हा कळलं लोकांना की आप्पांना श्रीखंड आवडतो, तर आप्पा जिथं जाते तिथे श्रीखंड आणू लागले लोक. म्हणून मग त्यांनी काय करायचं, श्रीखंड नुसतं असं टचकन ओढ करायचं ना खायचं. पण त्या ह्याच्यात 2-3 वेळा श्रीखंड खाल्लं, बासुंदी खाल्ली, सगळं केलं. आणि समाधीला बसण्याच्या 15 दिवस 8-15 दिवस आधी त्यांनी सांगितलं आता सगळं बंद. आणि काय केलं, सगळं शरीर स्वच्छ करून घेतलं.
पंचकर्म केलं, विरेचन वगैरे सगळं केलं, वमन वगैरे सगळं करून सगळं शरीर स्वच्छ केलं आणि 8 दिवसापासून त्यांनी खाणं बंद केलं. शरीरात नंतर काही घाण गेलीच नाही, दूध नाही, काही नाही, फक्त पाण्यावर, आणि मग ते उपोषणावर बसले. असं त्यांनी इतकं व्यवस्थित केलं का? हे यावेळेस हे वात पित्त कफ वाढू नये, ते आयुर्वेदाचे आचार्य असल्यामुळं त्यांना माहिती आहे काय होतं काय नाही. त्यांनी ते सगळं अगदी शरीर इतकं स्वच्छ आणि हलकं केलं. तसं नाही, ते सांभाळलं पाहिजे तर स्वरूपामध्ये मिळता येतं. हे सगळं केलं पाहिजे खरं म्हणजे, योग्य योग्यानं केलं पाहिजे. योगी लोक करतात तसं, योगी म्हणून तर ते नेती धोती वगैरे योगींना शिकवली जाते ना. काही काही योगी तर एवढे भयानक मी पाहिले, यज्ञेश्वर शास्त्री रावण म्हणून होते, ते बादलीभर मध गुदद्वारा आत घ्यायची आणि गुदद्वारा सोडायची, बादलीभर मध.
हो.
इतकं त्यांचं ते त्याच्यात हे होते, ते परफेक्शन होतं त्यांचं त्या ह्याच्यामध्ये, त्यांना मी पाहिलेले. तर ते असो, अगा देहीचा अग्नी जरी गेला तरी देह नव्हेची चिखलू बोला, वायू आयुष्य मिळू आपला अंधारा गिवसी. म्हणून मागील स्मरण आगवे ते तेने अवसरे सांभाळावे, त्यावेळेस सगळं सांभाळलं पाहिजे म्हणाले. मग देह तेजून मिळावे स्वरूपी, तेव्हा त्या देहक्लेश माझे चिखली चेतनाची बुडून गेली, ते तर मागली पुढली ठिली आठवण सरते. जर देह सोडताना कफवात पित्तामध्ये आपली चेतना गेली तर काय होईल? तर म्हणजे त्या माणसाला मागची पुढची बुद्धी येत, आठवण वगैरे ती सगळी जशी तशी राहते आणि काय होतं, त्याचा पुढला जन्म होतो. म्हणून आधीची अभ्यास जो केला तो मरायण येतची निमोनी गेला. काय अशा माणसाचं काय होतं की त्याने केलेला अभ्यास मरताना त्याच्या उपयोगाला येत नाही म्हणाले. जैसे ठेवलेले दिसतात मालवला दीपू हातीचा, जसं दिवा लावला आणि खाली ठेवायच्या आत तो मालून गेला तर जसं काही उपयोग नसतो म्हणजे दिवा लावण्याच्या वेळेस, तसं या माणसाचं होतं म्हणाले. आता असो हे सगळं जाणपा ज्ञानाचे अग्नी मुळं, तर या अग्नीची प्रयाणी बळ संपूर्ण आथी. म्हणजे प्रयाणाच्या वेळेस ज्ञानाचं मूळ काय, ब्रह्मज्ञान आहे नाही हे जर कळायचं असेल तर देहाच्या ठिकाणी बघायचं. देह जर चांगला असेल तर समजायचं याला चेतना आहे आणि ब्रह्मज्ञानी आहे. एरवी नाही तर मग ते काही नाही. थांब. अवधूत चिंतन श्री.